Welcome back to our new video. कसा आहे गोप्रो? मस्त सेट झालाय ना?
तुम्ही आणलं ना ते?
काय ते आधीच आणलं होतं.
आणि मग मला सांगितलं नाही.
स्टँड पण त्याला चिकटवायला नव्हतं. त्यात काय सांगायचं, गोप्रो स्टँड आणला तर आणला. 100-200 रुपयाची गोष्ट आहे ती.
हा मग सांगायची गोष्ट असते.
बर. मित्रांनो, आज सुट्टी, 1 मे, महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज चालू आहे आम्ही डिकॅथलॉनला.
बर.
महाराष्ट्र दिन आहे आज, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आज आणि लेबर डे पण आहे.
हां.
कामगार दिवस, कामगारांना सगळ्या सुट्टी आहे आज. आणि जसं मी सांगितलं, डिकॅथलॉनला चालू आहे जरा फिरायला, काहीतरी ऑफर आहे डिकॅथलॉनला, तर बघू जरा उन्हाळी कपडे मिळत आहेत का बघू. प्रियंकाला टी शर्ट घ्यायचं आहे आणि मी पण बघतो काहीतरी. Let see. एक एपिसोड आहे माहिती का, एक सिरीज आहे यूट्यूबला, तो असा सेलिब्रिटी लोकांना इथं बसवतो, नो फिल्टर काहीतरी, आणि गप्पा मारतो असं, आणि गाडी चालवत चालवत जातात ते, फिरतात मुंबई. मग ते सांगतात आम्ही इथं स्ट्रगल केला, आमचं घर इथं आहे, असे. तसं करू आपण. 11:45 वाजलेत, बघू आता. डिकॅथलॉन जवळच आहे. हे पिन अटॅच कर घ्यायला प्रियंका, तुझी पर्स मागे ठेव. लॉक खोलावं लागेल. मस्त फिलिंग येते. प्रियंका अर्धी दिसतीये पण फुल व्हिडिओमध्ये पूर्ण दिसणार आहे. <laughs> दिसते, ही स्क्रीन छोटी आहे ना.
Payment of 900 rupees.
900 maintenance. 1 BHKचं maintenance वाटतंय.
वाटतंय नाही, त्यांचंच आहे.
<laughs> मित्रांनो, आमच्या सोसायटीत 1 BHK maintenance आहे 900 रुपये आणि 2 BHK आहे 1200 रुपये. मोठमोठ्या सोसायटी घ्यायला गेलो आपण तर तिकडं असतो 4-4, 5-5 हजार. ॲम्युनिटीज पण असतात पण त्या मेंटेन केल्या पाहिजे.
Don't tell the maintenance to everyone.
नाही, सांगायला काय नाही, लोकांना पण आयडिया येते ना की बाबा सोसायटीतलं काय आहे, कसं असतं कल्चर. आजकाल मोठमोठे जे प्रोजेक्ट असतात, गोदरेज, गेरा, VTP, Vilas Javadekar यांचे मेंटेनन्स असे असतात. मग तुम्हाला घर घेताना हा विचार करायचा आहे की बाबा मेंटेनन्स द्यायचा आहे आणि आपल्याला EMI पण भरायचा आहे. चला EMI ठीक आहे की घर आपलं आहे म्हणून ठीक आहे, तर मेंटेनन्स एवढा असतो की आपण <laughs> एक एक रेंट भरू शकतो. 9-9, 10-10 हजार हे असतो त्यांचा मेंटेनन्स. त्याच्यात पण मग सगळ्या ॲम्युनिटीज असतात, जिम वगैरे असते.
फॅसिलिटीज असतात.
पण ते पण एक बघून घ्यायचं बाबा हे सगळे मेंटेन ठेवतात का, मेंटेनन्स म्हणजे मेंटेन आहे का. <laughs> बंद पडतात ना स्विमिंग पूल, आपल्याला बोलले होते. स्विमिंग पूलची खरी गरज उन्हाळ्यात आहे. CNG संपलाय, पण आता संध्याकाळी भरू, आता भरायला गेलं की वेळ होईल. काय म्हणते प्रियंका?
भरू शकतो.
भरू नाही शकत, तिथं जातात 20-25 मिनटं. हे बघ ही लाईन आहे CNGची.
मग नाही भरू शकत.
मित्रांनो, आजच्या खराडीतला तुम्हाला भाव सांगतो घराचा. मिनिमम 1 करोड. हां,
आहे.
Minimum 1 crore, 2 BHK, 700 750 carpet area. Carpet area म्हणजे आतला तुम्हाला यूज करायला आहे. तर एक वर्षापूर्वी हा रेट होता 70 ते 80 लाख रुपये आणि आजचा रेट आहे 1 करोड मिनिमम. थोडंसं 800 कार्पेट घ्यायला गेलं तर 1 करोड 10 लाख. माझ्या मित्रांनीच घेतला आहे गेरा वर्ल्ड ऑफ जॉय, सर्च करा तुम्ही गुगलवर. 1 करोड 10 लाख. डुप्लेक्स आहे फ्लॅट. डुप्लेक्स म्हणजे आतून जिना आहे त्याला, वरती जायचं. कार्पेट सेमच आहे, 800 850. बघा ही कंडिशन आहे आजची 2024ची. तर पुढे जाऊन काय होणार आहे. IT park वाढल्यामुळे जरा खराडीला किंमत आली आहे, नाहीतर काही वर्षापूर्वी फक्त इथं झेन्सर कंपनी एकटीच होती. आता युवान IT park, बरंच काय काय वाढलं.
WTC.
WTC, युवानचे 2 फेज झालेत, युवान फेज 1, फेज 2.
मस्त वाटतंय जरा इथं मोटो ब्लॉगिंग करायला. मित्रांनो, फायनली आम्ही डिकॅथलॉनला आलेलो आहे. आता उन्हात गाडी पार्क करायला लागेल आम्हाला. Let see, सावली ढूंढते हैं हम लोग. उधर पी लिखा है, उधर जाएंगे. उपचे में डालते. अशी पाहिजे सरळ पार्किंग. चला, आपलं डेस्टिनेशन आलेलं आहे डिकॅथलॉन. दाखवतो तुम्हाला.
पर्स नाही घेते मी आता.
घे ना.
Check.
GoPro stop recording. मित्रांनो, बघा, इथं गाडी पार्क केली आहे. आमचं डेस्टिनेशन आहे हे डिकॅथलॉन. डिकॅथलॉनचा आजचा ब्लॉग बनवतो मित्रांनो. 1 मेला काहीतरी त्यांनी सांगितलं होतं की बाबा आहे ऑफर. बघूयात आतमध्ये जाऊन खरंच ऑफर आहे का. आणि थोडंसं महाग असतं, थोडं स्वस्तात वाटल्या गोष्टी तर घेऊ आम्ही. Let see, आतमध्ये जाऊन बघू आता. बघ, प्रियंकाला शर्ट्स बघतोय मित्रांनो. मित्रांनो, बघा कसं वाटतंय, एकदम हिमालयात आल्यासारखं वाटतंय ना. दाखवतो बाहेरचा नजारा. जड जाते. UK 12, UK 12, US 12.5, UK 12. इथं वॉशरूम वगैरे आहे, ठीकठाक आहे, म्हणजे स्वच्छ आहे. डिकॅथलॉनचे प्रॉडक्ट खूप महाग आहे, त्यामुळे आम्ही काही घेत नाही आहे. आता डायरेक्ट घरी जातो. एक तास झाला आहे, अर्धा तास झाला आहे. प्रियांका आतमध्ये, तिला घेऊन आपण घरी जाऊयात.
फायनली प्रियांकाला घेतलंय आणि काही खरेदी न करता आम्ही <laughs> घरी चाललोय. एक दोन टी शर्ट आवडले होते प्रियांकाला, पण कलर डार्क नव्हते.
पेंट असल्यामुळे.
डार्क कलर पाहिजे होते, त्यामुळं आता बघू. मी तर काय घेतलं नाही, मला एक शर्ट आवडला होता. आता प्रियांका म्हणली नका घेऊ, पण तसंही इथे जरा महाग असल्यामुळं आम्ही फक्त विजिट करून चाललो आहे. आणि मला वाटतं डिकॅथलॉन छोटं केलं आहे <laughs> हो ना? आधी मोठं होतं, आता जरा छोटं केलं आहे. आता बघू, आपली कार तापली असेल एकदम गरमागरम <laughs> गरमागरम कारचा आस्वाद घेऊ आपण. आस्वाद. जाऊयात आता घरी. वाघोलीचं डिकॅथलॉन छोटं आहे, असा आमचा एक्सपिरियन्स आहे. चलो, this is Nagar road.
बाहेरून दिसायलाच फक्त मोठे.
वॉलेट नाही आणलं यार मी. स्कॅन केलं म्हणजे बरोबर.
तोंड वर करून आला तुम्ही फक्त.
संध्याकाळी असते तिथं गर्दी.
लोक निघाले पण कुठे असणार ना?
मॉलला आलोय मित्रांनो डिकॅथलॉन करून.
89 वर लक्ष ठेवा बरं.
हा?
89. कुठे नंबर दिसतो हो इथे?
ते असते ना.
मला भूक लागली.
कर चालू तुझा व्हेज.
अरे, केचप मी दोन मागवले.
गुड.
कुठे रे एक्झिट? इथून राईट ना?
राईट. हाय शिकवणारे मला भरपूर. हा काय हाय हा म्हणल्यावर काय मी नाही म्हणणार आहे का?
ओके, झुलावाले वरून झुला लावतात आणि काहीतरी करतात.
आता गाडी कशी टाकायची?
बघ ना आता या गाड्या कशा लावल्यात.
थांबा, उतरू. गेट उघडायला.
हा, उतर. GoPro stop recording.